नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आशुतोष आणि शिवाच्या केळवणाला मी आली आहे. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात दोघं?
छान आहोत आणि सध्या एकदम सुस्तावलेले आहोत दुपारच्या जेवणानंतर, पण छान वाटतंय.
खूप खूप. आता एकच शब्द आठवतोय, अजगर.
<laughs>
काय आहे, खूप सुंदर जेवण होतं आणि केळवणाचा स्पेशल कार्यक्रम आहे सगळ्या कपल्सच्या. सो हा जो घाट घातलाय झी मराठीनी आणि ठाण्याच्या या सगळ्या खूप प्रेमळ बायकांनी, तो खूपच छान वाटला आज.
मुळातच पहिल्यांदा असं काहीतरी घडलंय हे महाकेळवण आणि केळवणाचा प्रकार, असं काहीतरी व्हरायटी काहीतरी आणली आणि मुळात ते इतकं घरचं फिलिंग देणारं आहे ना हे, त्यामुळे ते खूपच छान वाटतंय आम्हाला.
पण खूप मस्त मस्त पदार्थ होते. कुठल्या पदार्थावर जास्त ताव मारलाय?
आमरसपुरी. मी
मी तर सगळंच खाल्लं बाबा, मला सगळंच खूप आवडतं आणि महाराष्ट्रीयन जेवणामध्ये खूप चांगले फ्लेवर्स आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारची पौष्टिक वेगवेगळे पदार्थ आहेत, त्यामुळे ते सगळेच आणि चवीला खूप सुंदर असल्यामुळे all good brother, all good.
<laughs>
पण आम्हाला असं कळलं की तुझं खरं खरं लग्न याच हॉलमध्ये झालं होतं. किती आठवणी उजळल्या आणि केळवणाच्या लग्नाच्या वेळी किती आठवणी जागल्या.
खरं तर कालच मला अंदाज आला की म्हणजे कळलं की CKP हॉलला आहे, तर मी आज येता येता त्याला म्हटलं की माझं लग्न पण याच हॉलमध्ये झालं 5 वर्षापूर्वी. सो ही ती छानच फिलिंग आहे की आपण एक परत एकदा येऊन आपल्या सिरियलच्या निमित्ताने का होईना याच ठिकाणी आपलं केळवण होतं आहे. तर जुन्या आठवणी ऑफकोर्स आल्या आणि छान वाटलं खरं तर. हे म्हणून तर म्हटलं घरासारखं अजून फिलिंग आलं की घरच्यासारखा कार्यक्रम सगळ्यांनी केला, त्यामुळे छान वाटतंय.
आणि शाल्व, केळवण सुरू होईल ना आता खरं खरं?
हो, आता काय मी तुला सांगतो, आता हे शूटिंग आपलं तर चालू आहे, पण ते सुरू असताना आता लोक कार्यक्रम ठरवतील की आता या या तारखेला या, या या तारखेला या, ह्या या तारखेला यायचंय नक्की, असं करत करत सगळं ते सुरू होणार आहे.
डेट घेतील तुझ्या.
म्हणजे आत्ता हळू, आत्ता जी शांतता आहे ती वादळापूर्वीची शांतता आहे. मग एकदा केळवण सुरू झालं की खरे कार्यक्रम सुरू झाले म्हणायचं.
पण वगैरे दिसला म्हणजे एका एका दिवशी दोन दोन तीन तीन केळवण होतात आणि बस पोट भरतं. अशा काही शाल्वला टीप दिलेस?
हे हो का? मला एक मिनिट, एका दिवशी एक केळवण नसतं.
नाही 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 नाही, 2-3 ठिकाणी जावं लागतं कधी कधी.
अरे बापरे,
आपल्याकडे एक मिनिट, माझं एक गोष्ट पडली कानाच्या मागचं पडलं.
काय पडलं?
हां हां, सो हां, असं असतं. म्हणजे एका वेळी कदाचित तुला डेट अवेलेबल नसेल, काही नसेल, तर 2 ठिकाणी जावं लागेल केळवण करायला.
म्हणजे सकाळ संध्याकाळ,
सकाळ संध्याकाळ किंवा दुपार संध्याकाळ, किंवा संध्याकाळी तर तू असं करणार नाहीस ना की संध्याकाळी जायचं 2 ठिकाणी तर कसं होईल बाबा, नको नको, ते दुपार संध्याकाळ करू शकतोस.
म्हणजे दुपारी जायचं, जड व्हायचं, झोपायचं, संध्याकाळी परत उठायचं, परत जड व्हायचं.
नाही, दुपारी जायचं, जेवायचं, शूटिंगला यायचं आणि संध्याकाळी जायचं परत जेवायचं.
मग नाही नाही नाही, केळवणाची असेल समजा तर मी शूटिंगला नाही येणार, मी पुण्याला जाणार ना.
असं काय बोलणार हो, असं होईल सगळं.
असं असं होऊ शकतं.
पण त्याच्या चेहऱ्यावरून केळवण, लग्न या सगळ्यांची खूप एक्साइटमेंट दिसते ना.
फार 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 भयानक.
काय ग्लो बघत नाही तुम्ही ग्लो?
बघा.
पण मालिकेत तुला थोडासा हार्ट ब्रेक झालाय, काय सांगशील?
काही नाही, सध्या तिला काही सुधरतच नाही तिने काय करायला पाहिजे काय नाही नाही होतं तिच्या बाबतीत. तिला इतकं माहिती आहे की तिच्या बहिणीचं लग्न आणि तिच्या बहिणीचा संसार नीट झाला पाहिजे, पण तेवढंच तिचं आशूवर प्रेम आहे आणि तेही तिला कळत नाही की नेमकं उमगत नाही की नेमकं मी का जाते त्याच्याबरोबर, त्याने बरोबर मी का करते गोष्टी, ते तिला उमगत नाही आहेत, पण ती करते. आपल्याकडनं आपसूक होतात एखाद्या माणसासाठी आपल्याला जो आवडतो, तर तेच तसंच शिवाचं चाललं आहे. त्यामुळे सध्या तरी ती अशी हल्ली आहे. आणि ह्याच्यात आशुतोषला कुठलाही थांगपत्ता नाही की नेमकं काय घडलं.
आशुतोष काय काहीच नाही. म्हणजे आशुतोष शिवाचा खूप चांगला मित्र आहे. तो त्याला असं वाटतंय की त्यांच्यात खूप चांगली मैत्री आहे आणि त्यांचं बॉन्डिंग पण छान जमलंय. ऑन the other hand त्याला दिव्याबद्दल छान वाटतंय, त्याचं दिव्यावर प्रेम आहे आणि he is very sure की त्यांचं लग्न आता होणार आहे. पण गंमत अशी आहे की दिव्या आणि आशुतोषचं बॉन्डिंग काहीच नाही आहे. त्यांचं लग्न होत असून सुद्धा ते एकमेकांशी परक्यासारखंच वागतात भेटले तरी. सो आता इथनं पुढे होईल काय, जी करेक्ट गोष्ट आहे ती कधी होईल हे बघायला तुम्ही सगळे विसरू नका.
नक्कीच.
हां, शिवा
शिवा.
पण तुला एक शेवटचा प्रश्न, आम्हाला असं वाटलं की आज तरी शिवा कदाचित ड्रेस वगैरे घालून येऊ शकते, म्हणजे केळवण वगैरे आहे तर.
नाही नाही, असं का होईल? शिवा तिचा पेहराव आणि काही गोष्टी बदलत नाही, फक्त तिच्या आवडणाऱ्या माणसासाठी बदलते कदाचित ती, कानातले वगैरे तिने घातले, पण असं काही झोन नाहीये शिवाचा की अच्छा आज हे तर हे नेसून येईन, हे करते. शिवा बिंग शिवा अशीच येते.
अशीच होते. आणि तू सुद्धा यातच आता कम्फर्टेबल होत चालली आहेस ना?
आता कम्फर्टेबल. आता हेच कपडे इतके कम्फर्टेबल होतात की साड्या नको, ते नको, ड्रेस वगैरे एवढं कोण सांभाळेल असं होतं.
ड्रेस नको.
त्यामुळे
पण हे लग्न बघायला ना प्रेक्षक सगळ्यात जास्त उत्सुक असतील की शिवा लग्नात नक्की कशी दिसणार आहे,
कशी
कशी दिसेल खरंय.
तोच मोठा सस्पेन्स आणि गंमत पण आहे की नेमकी कशी असणार आहे ती, काहीच आयडिया नाही आहे त्याची.
कशी दिसणार. पण आता झोप येते मला असं वाटतंय
हो ना.
दिसतोच आहे आपल्याला ग्लो.
नाही नाही, हो नाही, मी खरं खरं सांगतो, खूप मी ऐकतोय प्रश्न आणि मला प्रश्नांचं कळतायत सुद्धा, पण ना मागे एक असं एक हे आलंय असं,
शाल्वाकडे बघून.
जादूचा माणूस घेऊन जायला आलाय मला.
हा एक जादूचा माणूस घेऊन जायला आलाय, ते उभा आहे कोपऱ्यात.
तुला जास्त त्रास नाही देत आता, तू उखाणा घे फक्त.
नाही नाही, त्रास नाही, तू विचार, अजून प्रश्न विचार. काय उखाणा परत नाही ग, थांब थांब, मी तुझ्यासाठी एक उखाणा सुचवतो.
उखा. ते ना चांदीचं ताट.
कुठला? ते आपलं ते नॉर्मल उखाणे नेहमी ते चांदीच्या
तुला
चांगलं आहे.
ताटात.
प्रॅक्टिस करायची आहे, कारण पुढच्या 2 महिन्यात तुला खूप उखाणे घ्यायचे.
नाही, मला उखाणे बघ, मला उखाणे येतात, पण काय आहे, मी आत्ताच उखाणे सांगितले, 3-4 उखाणे सांगितले आणि ते बनवून सांगितले.
हो, खरंय, त्याने ऑन the स्पॉट
मला फ्रेश पाहिजे.
हा, आता फ्रेश पाहिजे म्हणून मी म्हणलं तुला मी फ्रेश उखाणा देतो, थांब जरा.
बनवले.
विचार तोपर्यंत तिला प्रश्न विचार काय.
तू उखाणा घे ना.
मला येत नाही. माझ्या वतीने आशूच उखाणा घेईल.
अरे तुम्ही सगळे माझ्याकडे बघू नका यार, मला सुचत नाही काही.
मग तेच घे ना.
आम्ही आपलं चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, घाट घातलाय केळवणाचा शिवाच्या लग्नासाठी.
बघितलं, शिवासाठी नाही म्हणाला, शिवाच्या लग्नासाठी.
शिवाच्या लग्नासाठी.
म्हणजे काय, कसं माहित
सस्पेन्स.
सस्पेन्स.
तर thank you so much आणि खूप खूप
नाही.
Thank you, thank you.
शुभेच्छा. लग्नाला येऊ आम्ही.
नक्की या लग्नाला तुम्ही सगळ्यांनी नक्की लग्नाला यायचंय.
नक्की.
हा,
हां.
<laughs>
असंच असतं ना पत्रिकेत.
पण नाही, ज्या प्रकारे तुम्ही प्रोत्साहन देताय आणि इतकं प्रेम करताय, तर आम्हालाही ते उत्स्फूर्तपणे करण्याची इच्छा होते आणि तेवढंच प्रेम द्यायची इच्छा होते. त्यामुळे असंच तुम्ही आमच्या मालिकेवर प्रेम करत राहा आणि लग्न नक्की बघायला विसरू नका.
खरंय.
Yes, thank you.
धन्यवाद. चला.